आज आपण बनवत आहोत अख्खी मसूरचा पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य हे आहेत: तांदूळ, अख्खी मसूर भिजवून घेतलेली, कांदा टमॅटोची पेस्ट, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, हे आहे फोडणीसाठी दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि तेजपान, बटाटे कापून घेतलेले. आवडत असेल तर घ्या किंवा नाही टाकलं तरी चालेल. हे दही आहे, कांदा, मीठ, किचन किंग मसाला आहे, धने पावडर, हळद. आता आपण हा टोप गरम करून घेतलेला आहे, त्यात टाकून घेऊया तेल. तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तूप पण टाकू शकताय. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण तेजपान टाकून घेऊ. ह्यात दालचिनी, काळी मिरी आणि जिरंसुद्धा आहे. याला लाल करून घेऊ थोडं. जिरं लाल व्हायला लागलं आहे, त्यात आपण कांदा घालून घेऊ. त्याला थोडा लाल होऊन देऊया कांद्याला.
आता बराचपैकी लाल झालेला आहे कांदा. त्यात आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेऊया. त्याला साईडने तेल सुटायला लागले आहे. त्यात आपण ही कांदा टमॅटोची पेस्ट, यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. ही हळद, हा किचन किंग मसाला, ही धना पावडर, याला मिक्स करून घेऊ. आता ह्याला छानपैकी तेल सुटून द्यायचं आहे. त्यात आपण दही घालून घेऊया. एक 50 ग्रॅम पर दही आहे.
त्यात आपण ही अख्खी मसूर याच वेळेस आपल्याला बटाटेही घालून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळही सोडून त्यात घ्यायचे. आता मिक्स केल्यानंतर ह्यात आपण पाणी घालून घेऊ. मीडियम साईजचे 2 ते 2.5 ग्लास पाणी ह्याला भरपूर होईल. ह्याला आता आपण शिजून देऊ. हा आता झालेला आहे, बघू शकताय. त्याला आता आपण थोडा दम देऊ, बारीक गॅस करून. आपले अख्खी मसूरचा पुलाव तयार झालेला आहे.
कोशिंबीर आणि लोणचं आणि हे पापड. ही आहे माझ्या आईची फेवरेट डिश.